नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. एक वाटी भाजलेले तीळ घेतलेले आहेत. नेहमी मी तीळ भाजून ठेवते, त्यामुळे त्याला कीड लागत नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा कूट करून घेऊया. हा तिळाचा असा बारीक कूट केलेला आहे, तो एका बाउलमध्ये काढून घेतलाय. आता आपण घेतलेला आहे एक वाटी सुका नारळाचा किस, एक वाटी साखर, एक वाटी दूध. हा डेसिकेटेड कोकोनट आहे. कूट केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळाचा किस घालून घेतलेला आहे. एक वाटी साखर आहे, ती देखील यात घालून घ्यायची. एक वाटी दूध जे घेतलेलं आहे त्यामधलं अर्धी वाटी दूध भांड्यामध्ये घालून घेऊया. साखर, नारळ, दूध तिन्ही मिक्स केलेलं आहे. हे मिक्सरवर एकदम बारीक करून घेऊयात. तीळ रोजी मोदक करणार आहोत, त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं, त्यामध्ये आपण ही जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध घालून सर्व पेस्ट लागलेली पुसून घेते, ती देखील आपण कढईमध्ये घालून घेऊया. गॅसच्या स्लो फ्लेमवरच पेस्ट तुपामध्ये एकजीव करून घेऊ. आता यामध्ये आपण जो तयार केलेला तिळकूट आहे तो घालून घ्यायचा. 2 चमचा गुलकंद घेतलेला आहे, ते देखील घालून घ्यायचं. खास गणेश जयंतीसाठी आपण तीळ रोजी मोदक करायलो, त्यासाठी यामध्ये गुलकंद अवश्य घालून घ्यायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कढईला न लागू देता हे सतत हलवून आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये घालण्यासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती पावडर एका मोठ्या बाउलमध्ये घेते. यामध्ये दूध घालू. दुधामध्ये ही पावडर एकजीव करून घेऊया. तसं हे मिश्रण आपल्याला मध्ये मध्ये हलवायचंय, कढईला लागू द्यायचं नाहीये. अशीच जर आपण मिल्क पावडर घातली तर त्याच्या गाठी झाल्या असतात, त्यासाठी त्याची चांगली पेस्ट केलेली आहे. आता ही पेस्ट आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊ. थोडासा खायचा रंग आहे तो देखील घालून घेत आहे. ऑरेंज कलर घालून घेतलेला आहे. रंगामुळे मोदक दिसायला अतिशय चांगले दिसतात, त्यामुळे थोडासा रंग घालून घेतलेला आहे. असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. सतत हलवून या मिश्रणाचा आपल्याला मोदक करण्यासाठी घट्ट गोळा तयार करायचा आहे. कढईच्या वरच्या बाजूला लागलेलं आहे ते देखील आत घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. 5 मिनिट झालेले आहेत. थोडंसं मिश्रण घट व्हायला सुरुवात झाली आहे.
पहा, मिश्रणाचा घट्ट गोळा तयार होत आहे. घट्ट गोळा तयार होण्यासाठी 10 मिनिट लागलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून कढई खाली घेतलेली आहे. पहा, मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा झालेला आहे. एका वाटीमध्ये तूप घेतलंय. मोदक तयार करण्यासाठी मोदकाचा साचा देखील घेतलेला आहे. साच्याला आतून तूप लावून घ्यायचंय. साचा बंद करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने यामध्ये हे तयार केलेलं मिश्रण घालून घेऊयात. तुम्ही गरम गरम असताना मोदक करून घेतले तरी चालतील किंवा थोडंसं कोमट झाल्यानंतर मोदक करून घेतले तरी चालतील. पहा, एक तिळाचा रोजी मोदक तयार झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला सर्व मिश्रणाचे तीळ रोजी मोदक करून घ्यायचे. दुसरा मोदक देखील तयार झाला. घेतलेल्या मिश्रणामध्ये 19 मोदक झालेले आहेत. यातील आपण 7, 9 किंवा 11 मोदक गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. गणेश जयंतीला तिळाचे मोदक अवश्य केले जातात, तर तुम्ही असे तीळ रोजी मोदक घरी नक्की करा. ह्याची चव घरातील सर्वांनाच आवडेल. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल प्रथम पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.